लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भरधाव कार अथवा दुचाकी चालवून इतरांच्या जीवितास धोका निर्माण करण्याचा प्रकार नाशिकमध्ये सुरू असून आठवड्यात 4 अपघात झालेले आहेत. यात दोघांना आपला प्राण गमवावा लागला. सातपूर कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर श्रीराम चौकात अजून एक अशाच अपघातात पादचाऱ्याचा मृत्यू झाला. त्याला पाठीमागून जोरदार धडक मारून कार चालक पसार झालेला आहे. पुणे येथील हिट अँड रनचे प्रकरण देशभरात चर्चिलं जात असताना नाशिकमध्ये देखील असाच अपघात बुधवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडलेला आहे. यात सातपूर येथील महादेववाडीत राहणारा मजूर सुग्रीव हा जखमी झाला होता. भरधाव कारनं त्याला धडक मारली होती. या सुग्रीवच्या डोक्याला जबर मार लागलेला होता. जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी कारचा तपास केला, मात्र प्रत्यक्षदर्शींकडून कारचा नंबर मिळू शकला नाही. आजूबाजूला कुठेही सीसीटीव्ही कॅमेरे नसल्यानं फुटेजही मिळू शकले नाही. त्यामुळे कार चालकास शोधण्याचे आव्हान पोलिसांपुढे आहे. अज्ञात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सातपूर पोलिसांनी दिली आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.